हाफ घ्या इथनं वर, हाफ घ्या.
सुप्रभात मंडळी, कसं आहे? मी तेजस तुमचं स्वागत करतो आपल्या YouTube चॅनलवर wander with tejas. तर आज आपण चाललेलो आहोत आपल्या लाडक्या सिंहगडावरती. आज वार शुक्रवार, एक मार्च, चालू आहे आपण सिंहगडा. आता मी सिंहगडापर्यंतचा मोटोव्लॉग शूट नाही करणार, कारण ह्याच्या अगोदरचा जो मोटोव्लॉग येईल ना, ज्या ह्याच्या अगोदरचा, त्यात तो रोड दाखवला आहे, त्यामुळं परत परत तोच रोड दाखवण्यात काहीसुद्धा रस नाही. सो डायरेक्ट आता आपण भेटू सिंहगडावर. जर आधीमध्ये काही घडलं, काही सांगू वाटलं, काही आठवलं तर कॅमेराचं, नाही तर मग डायरेक्ट आपण आता भेटू सिंहगडावरच. सिंहगडाकडे येताना ना मित्रांनो, डोनेज गावापासून आत वळायचं आहे, नाहीतर सरळ समजा. चला आता आपले जे साथीदार आहेत ते पुढे गेले, त्यांना शोधतोय मी. कुठे आहेत काय माहीत. गेटवर जाऊन थांबले, तिथं गेटवर पावती फाडायला लागते, तिथे जाऊन थांबले. बघूया आता किती लांब आहे गेट. स्पीड ब्रेकर पे जाम मोठे आहेत बरं का इथले, येताना लक्ष द्या. मित्रांनो, मला एक असंच गोष्ट आठवली म्हणून सांगतो. म्हणजे मी याच्या अगोदर पण सिंहगडा येऊन गेलो का, I think मी दहावीला असताना काहीतरी येऊन गेलेलो आहे आमच्या मावस भावाबरोबर आणि मित्रांसोबत. तेव्हाच आठवतोय की मी गाडीच्या काच खाली करून त्या दरवाजावर बसून पूर्ण हा अनुभव होत होतो, काय फिलिंग आहे. आज त्या आठवणी परत जाग्या व्हायला आल्या. जेव्हा म्हणजे मी आता चाललोय ना, तर ह्या आठवणी परत जाग्या व्हायला आल्या की कसं मी इकडून तसं चाल बसलेलो आणि केलेलो. हो. आणि तेव्हा I think पावसाळा होता का हिवाळा होता, सगळं हिरवं होतं. आता उन्हाळ्याची सुरुवात हो झाली तर थोडंसं चेंज आहे, बट तो नॉस्टॅल्जिक फील व्हायला आला किल्ल्यावर चढत जाताना.
नाही म्हणलं तर खूप उंचावर आहे. जवळ पुण्यापासून जवळ किल्ला जरी असला तर खूप उंचावर असा हा किल्ला. नमस्कार मंडळी, आता आपण पोचलेलो आहे सिंहगडावर. सिंहगडा म्हणजे अजून आपल्याला जायचं आहे पुढे. सध्या आपण सिंहगडाच्या पार्किंगमध्ये. त्याच्या अगोदर हा मोठा खडक दिसत असेल सिंहगडा. त्या इकडे कल्याण दरवाजा पण आहे, पण आता ह्यात नाही दिसणार. तर आता आपण पुढे जा जाता जाता आपल्याला तुम्हाला पुढची माहिती सांगत जाऊ, काय आहे कुठं. तर आपण पुणे दरवाजा उघडून पुढे जाणार आहे. आता पुढची माहिती पुढे जाता जाता. तर आपला आता प्रवास चालू झाला आहे ना, आणि आपण पहिल्या दरवाजापाशी पोचलेलो आहे. तुम्हाला दाखवतो पहिला दरवाजा, प पुणे दरवाजा पहिला. तिथपर्यंत जाऊपर्यंत जाऊपर्यंत ह्या किल्ल्याची माहिती सांगतो. ह्या किल्ल्याचे नाव सिंहगड. त्याच्या अगोदर ह्या किल्ल्याचे नाव कोंढाणा असे होते. माझ्या मते तेराव्या शतकात ह्याची बांधणी झाली. हां, आणि हा किल्ला चौदा चार हजार चारशे चाळीस फुटावर म्हणजे चौदाशे मीटर उंचीवर आहे. आणि हा असेल महाराष्ट्रातला चार किंवा पाच नंबरचा उंचीवर येईल किल्ला. आपण इथून पुण्याचा पुण्याचा आपण पुण्याचं दर्शन घेऊ, कसं दिसते. हा, आणि हा पुणे दरवाजा. चला पुणे दरवाजातून आपण आत एंट्री करूया. इकडे पाण्याचा टाका मी पडलेला आहे म्हणजे. आता आपल्याला पुढे आपण आलो पुणे दरवाजा दुसऱ्यावर. तर इथून हा बघा, अजून तरी बुरुज हे जे कल्याण म्हणजे पुणे दरवाजा बुरुज आहे ना, चांगल्या अजून चांगल्या स्थितीत आहे. आता आपल्याला तिसरा अजून दरवाजा पुढे लागेल, पुणे दरवाजा. तिथून पुढे किल्ला चालू झाला. तसं तुम्हाला बुरुजावर जा म्हणजे दरवाजावर चढायचं असेल तर वर जे म्हणजे मावळ्यांना थांबायला जर तिकडून कोण चाल करत असेल तर त्यांच्या हल्ला कर वरून हल्ला करण्यासाठी तिथं वर बुरुज, मोस्टली दरवाजांजवळ असतातच बुरुज. चला आता पुढे जाऊ. पुणे दरवाजा तीन जो पुढे दिसतोय.
काय तर पडलं भाऊजी.
तर आता आपण पोचलेलो तीन नंबर दरवाजा, पुणे दरवाजा नंबर तीन. बघून घ्या तुम्ही कसा दिसतोय. माझ्या मते जेव्हा मालुसरे यांची पुण्यतिथी आणि जयंती होती तेव्हा हे हे केलेलं आहे, फुलं बिलं लावले. त्याच्यात झाडं लावले ती काढलेली पाहिजे, नाहीतर पूर्णपणे ते बुरुजांना ते हे करून टाकते. चला पुढे.
तर मित्रांनो, आपण आता पुणे दरवाजातून पुढं आलो ना तिसऱ्या, तर पुढे घोड्यांची पागा असं लिहिलेलं आहे. आपण इथून आज जाऊया. पण खरं जी इतिहास इथं जरी घोड्यांची पागा लिहिली, पण इतिहासात जशी नोंद आहे ना, जशी ह्याची बांधणी आहे, हे एकतर पाण्याचे को पाण्याचे कोठार असो किंवा धान्याचे कोठार.
नाही, घोड्याची पाग आहे.
तर तुम्हाला सांगतो कसे काय हे ज्या पद्धतीने बांधलेलं आहे ते पा हे केलेलं. आता काही जण ह्या मांडणीनुसार याला म्हणतात घोड्यांची पागा, पण काही इतिहासकार ह्यांना पाण्याचे हे म्हणतात. त्यामुळे फिक्स असं काय नाही. बघा कसं दिसतं. चला आता आपण हा एरिया बघून झालेला, आता आपण पुढे निघू. पुढे जायला आपण आता काय बघायला जाणार आहे रे? हां, गोळा बारूदचा जे कोठार आहे ते बघायला आता जाणार, तिथे भेटू आता डायरेक्ट. तर मित्रांनो, तुम्ही हे स्ट्रक्चर बघितलं का? तर माझ्या मते ह्यालाच दारुगोळाचं कोठार म्हणलेलं आहे. म्हणजे दारुगोळा जिथं ठेवला जातो ना त्यासाठीच हे ठिकाण असं इथं मग सांगितलं तर गेले, त्यानुसार आपण तेच समजूया की गाळ गोळ दा दारुगोळा ठेवण्याचे ठिकाण आहे. तर ह्याचे तुम्ही हे बघू शकता सर्व कसं आहे. बाहेर फॉरेनर आले आणि त्यांना माकडे जरा त्रास देत, त्याची मजा चालू आहे. तरी बघून घ्या, मी तुम्हाला एकदा पुण्याच्या ड्रॉ हे करतो, टूर देतो. चला आपण आता हेतून पुढच्या ठिकाणाकडे जा. पुढचं ठिकाण कोणतं आहे ते बघूया. आपण आता तिथून पुढं आलोय ना, तर आता आपल्याला लागला थोडा हार्ड ट्रेक. पुढे दा तोफ आहे तिकडे जायचं, पण हा आहे आता ट्रेक, चांगला मोठा लाट ट्रेक आहे. आता जरा इथून जरा आपण दर्शन घेऊ, कसं आहे जागेचं. वा वा वा, धोकादायक आहे इथं, काही संरक्षण भिंत नाही, काय नाही. इथून जर कोण जायचं तर इथं जरा थांबवा, पण लांबून बघा, मस्ती वस्ती करू नका, खोल दरी त्यामुळे लांबून जपून चला.
इकडून नाही, तिकडून.
इथं तशा जुन्या पायऱ्या आहेत चढायला, तरी बी हार्डकोर मोठ्या पायऱ्या त्या वर जायचं आपल्याला. चला चलो. तर मंडळी आपण तिथून ट्रेक करून आपण खरं तर हे बघण्यासाठी आलो. तोफ, कशी उंच तोफ आहे. आणि तोफेचं तोंड कोण कुठे आहे? पुण्याकडे. पुण्याकडून म्हणजे खालून जर कोण कोणता शत्रू हे करत असेल तर त्याच्यावर टाकणार. कसे आता नाही.
अजून लाकूड कडक आहे, परत बांधलेलं आहे. पण जे लोक इथे येतात त्यांना एक निवेदन असेल माझं की जर तुम्ही तो बघायत असेल तर येऊन बघा, तोफेचं स्ट्रक्चर बघा. ह्याच्यावर बसून फोटो काढू नका, ह्याच्यावर चढू नका. हे आपल्या इतिहासातलं एक जागृत असं गोष्ट आहे, एक हे आहे, आपला इतिहास आहे. तर ह्याच्यात चढू नका, बसू नका. मी खूप वेळा बघितले लोक ते करताना फोटो काढण्यासाठी. तर असे इथं सूचना फलक बी लावलेली आहे त्यासाठी, पण तुम्हाला सांगतो मी. आता आम्ही मोठ्या टोफे तोफे पकडून वर राजाराम महाराजांच्या समाधीकडे चाललो आहे. तसं लोकमान्य टिळकांचा वाडा निवासस्थान बी जाता जाता मध्ये आम्हाला ह्या छोट्याशा लहान अशा तोफा दिसत आहेत तिथं लावलेले. थोडंसं यांना ह्याची गरज आहे, काय म्हणतात त्याला,
येथे बसू नये,
सुधारण्याची. हा.
पडण्याची शक्यता.
चला, हे पडत आलेलं आहे, त्यामुळे इथं थांबून जास्त वेळ चालत नाही, आज जाता येत नाही. सांग, निघूया आपण पुढे.
फोटो काढ.
तर अरे आपण आलेलो आहे लोकमान्य टिळक यांच्या निवासस्थानावर. त्या बाहेर सुद्धा तुम्हाला दोन तोफा दिसतील. हे घर जरा चांगल्या स्थितीत दिसते, कारण ते नंतर बांधले गेलेलं असेल, त्यामुळे चांगल्या स्थितीत आहे, पण बंद आहे. असंच राहावं, चिरकाळ टिकावं हीच अपेक्षा. चला आता इथून पुढं आपण जाऊया राजाराम महाराजांच्या समाधीकडे, ती पण इथेच आहे. चला, तर आता आपण ज्या ठिकाणा ते ठिकाण म्हणजे आपल्या स्वराज्याचे तिसरे छत्रपती छत्रपती राजाराम महाराज यांची समाधी. त्यांचा मृत्यू एका आजाराने तीन मार्च सतराशे तीन या साली झालेला. तर आपण आता बघूया त्यांची समाधी. यांच्या समाधीचं आपण दर्शन घेऊ, थोड्या वेळ इथं बसू आणि आपण पुढे जाऊ. त्याचबरोबर जर तुम्ही समाधीजवळ आला तर तुम्हाला इथं काहीतरी पाण्याचं टाकं तर म्हणता येणार नाही, त्यावेळी दुसरं काहीतरी असेल, पण आता तिथं सर्व पाणी साठलेलं आहे पूर्ण. त्यात काय एक जमलेले सगळं हिरवं झालेलं आहे. जपून परत कोण आला तर उतरता नाही, उतरू नका, कारण एक नाही तर अशा दोन पाण्याचे टाके सध्या इथे निर्माण आहेत, बरोबर छत्रपती राजाराम महाराज यांच्या समाधीच्या समोर. तर मंडळी आपण आहे ना किल्ल्याच्या पश्चिम दिशेला आलेलो आहे. तर इथं हा बुरुजावर आहे, पण ह्या बुरुजावरून आपल्याला काय दिसतं तर तुम्हाला हे आता इथं धुकं असल्यामुळे ह्या साईडला दिसत नाही, इकडे तिकोना, तुंग, लोहगड ह्या साईडला आहे, पण तुम्हाला मे बी इथून दिसत असेल थोडं थोडं डोळ्यांना दिसतं, पण ह्यातून दिसणार दिसते की नाही. हा इथं आहे तो राजगड आणि त्या साईडला तोरणा,
तोरण तोरण
सिंपल काढा.
सिम्पलच काढ.
पण इथून सुद्धा आहे ना राजगड आणि तोरणा बघा काय मस्त वाटतंय. काय बात आहे माय माहीत नाही, पण जेव्हा पण आपले किल्ले बघतो ना मनाला आनंद मिळतोय. चला आपण थोडा आनंद लुटू आणि आपल्या पुढच्या ह्याला निघू.
तर मित्रांनो, आपण अजून एका बुरुजावर आलेलो आहे. हा ढोणाजीगिरीचा बुरुज म्हणलं जातं. आणि ह्याचं महत्त्व म्हणजे हा ही जे पुढचं हे दिसते ना, एक प्रकार भिंत असल्यागत असलेले, ही भिंत म्हणजेच इकडून जे आपले नरवीर तानाजी मालुसरे होते ना, ते चढलेली ती ही जागा, अशी इतिहासात नोंद आहे. किती खतरनाक दिसते. आपण पुढे जाऊ जरा बघू. तसं हा बुरुज धोकादायक आहे म्हणून सांगितलं, त्यामुळे आपण जास्त काही न करता बघूया, इथून बघूया. काही सुद्धा नाही, नुसती भिंत असल्यासारखं राव. इथून चढणाऱ्याची वाट आहे राव, खरं सल्यूट आहे त्या मावळ्यांना जे इथून चढले. हा कडा इकडून ते चढले, तुम्हाला दिसते का? मग आता बघून घ्या. हा तो कडा आहे, बघितलंय ना, अंगावर शहारे येते राव खरंच. शहारे बी येते ते आणि मन भरून पण येते. ह्याचं कारण काय मी सांगेन तुम्हाला. हा इथं आता थोडं बघतो आणि पुढं नेऊ.
वेळ आहे तुमची.
तर आपण आता आलेलो आहे ते चोर दरवाजाजवळ. हा चोर दरवाजा म्हणजे चोर वाट आहे किल्ल्यावरची. खाली जातात ना असे हे जात आहे.
तुटून पडलंय.
आपण इथनं जरा बघू बुरुजावनं दिसते का ती वाट खालीपर्यंत तुम्हाला दाखवतो. बघा, हे चोर वाट आहे, पडले ते पण खाली पडल्या, खाली तोडून पडल्या,
ठीक आहे, तुटून पडलंय. हे खाली गुहेला जायसाठीची वाट आहे त्या
दिसते का?
त्या गुहेसाठी गुहेला जायची वाट आहे.
खाली या, चला.
होप म्हणजे आशा करतोय तुम्हाला ती दिसला असेल, कारण खाली वाकून बघायची इच्छा तर मला म्हणजे सगळं पडलेलं आहे, काही होऊ शकतं, त्यामुळे मी वाकून बघितलं ना तुम्हाला दाखवलं. चला आता पुढं झुंजार माची. तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे ते झुंजार बुरुजावर. म्हणजे माझ्या मला जे माहीत आहे ते जे युद्ध झालेलं होतं, लढलं गेलं होतं, ते ह्याच माचीच्या आसपास लढलेलं आहे. तुम्हाला इथंच दिसेल, ह्या इथंच आहे सर्व. तर तुम्हाला हे बघा, त्याचे आता काय अवशेष राहिलेत ते ह्या झुंजार माची माचीच म्हणतो, झुंजार बुरुजाचे. आणि आता आपण असं वर जाणार आहे. आणि उदयभानाची तिथं समाधी थडगं आहे. आणि आणि तुम्हाला आता इथून किती दिसते माहीत नाही, पण इथून जास्त जवळ अजून वाटतं राजी राजीगड आणि तोरणा. चला ह्याचबरोबर आपलं तसं मी इथं येऊन खूप उशीर झाला, दहा पंधरा मिनटं झालं, वा बसलो मस्त बघितलं, जरा अनुभव आला, बरं वाटलं. आणि मग म्हणलं आता पुढचं शूट करा. आता इथून आपण उदयभानाची उदयभाना थडगं बघू आणि तिथून पुढं जाऊ कल्याण दरवाजाकडे.
तर आम्ही झुंजार बुरुजाकडून वर चढून आता खाली कल्याण दरवाजाकडे चाललेलं आहे. कल्याण दरवाजाचा इतिहास पण खूप मोठा आहे आणि मोठा महत्त्वाचा आहे. तर आपण तिकडे जाऊ. झुंजार माची जिथल्या दोर टाकलेले जे सूर्याजी मालुसरे यांनी तोडलेले ते झुंजार माची, त्याच्या त्या भागातच मोस्टली युद्ध लढलं गेलेलं होतं किल्ल्याचं. या पूर्ण भागात म्हणजे कल्याण दरवाजा, झुंजार बुरुज आणि हा जो मधला भाग आहे यातच. तर आपण आता कल्याण दरवाजाकडे जाऊ आणि तिथं गेलो माहिती देऊ. तर मंडळी आपण पोचलेलो आहेत कल्याण दरवाजाजवळ. कल्याण दरवाजा तुम्ही माझ्या मागं बघत असाल, हा कल्याण दरवाजा म्हणजे जेव्हा सूर्याजी मालुसरे उरलेल्या तीनशे सैनिकांसोबत जेव्हा इकडून वर चढले होतं तो, आणि इकड हा ह्याच किल्ल्याचा म्हणजे हा जो दरवाजा आहे हा दरवाजा आतून म्हणजे दोनशे मावळे तिकडून चढलेले होते. त्यांनी जेव्हा हा दरवाजा ओपन केला तेव्हा इकडून ती चढाई झाली आणि तिकडे लढाई झाली. असा हा इतिहासातला खूप महत्त्वाचा दरवाजा. मग काय ह्याचे बांधकाम आहे, किती तगडं बांधकाम आहे भावानो, अजूनसुद्धा कडक वाटतंय. इतिहासात साक्ष असलेले रे हे. ह्यांच्याकडे बघूनच ह्या दरवाजाकडे, ह्या भिंतींकडे, ह्या बुरुजाकडे बघितलं ना मनाला एक वेगळा सुकून मिळतो की आपण आपले इतिहास जगतोय, इतिहास बघतोय डोळ्यासमोर. आणि मी इथं आलेला जो मला अनुभव आला, जे शरीर हे काय म्हणतात काटा आला म्हणतो ना, एक वेगळीच फिलिंग होती जेव्हा ते आठवलं, जसं इमॅजिनेशन झालं बा, ते मी इमॅजिनेशन केलं, अंगावर काटा आला की ते इथून घडलेलं आहे असं खतरनाक. चला आपल्याला ह्या पुढं आपले नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीकडे जायचं आहे. आप आम्ही असं उलटं फिरत आलेलो आहे. सगळेजण पहिल्यांदा इकडून असे जातात, आम्ही सुरुवात तिकडून केली आणि आता इकडून कोण शेवट तानाजी मालुसरे यांच्या समाधीकडे जाणार आणि त्याच्या पुढे बघू अजून काय असेल तर. चला आपण माघारी जाऊया आता.
ते गप्पी मासं सोडले ते.
हां, तर मंडळी आपण आता कल्याण दरवाजापासून वर चालू आहे तानाजी मालुसरे यांच्या समाधीवर. तर जाता जाता मध्ये दोन पाण्याचे टाके लाग लागले. पाणी थोडं गढूळ आहे, गप्पी मासे सोडलेले दिसतात दोन्ही टाक्यांनी. बघून घ्या, पिण्यायोग्य तर पाणी नाही आहे, वापरण्यायोग्य तर आहे. ह्याचबरोबर आपला प्रवास चालू ठेवू पुढचा. चला, तर आता आपण जे मेन पाण्याचं टाका आहे ना किल्ल्यावर, त्या टाक्यापाशी आलेलो आहे. तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. एक गोष्ट मेन इथे आल्यावर एक गोष्ट निरीक्षणास आली.
त्याला दाखवू दे.
अरे काय हे, काय कोणती लोक आहेत रे, पाण्याच्या बॉटल आत टाकले त्या राव. पाणी किती स्वच्छ आहे, पिण्याचं पाणी आहे, लोक पिण्या पाण्याच्या बॉटल सगळ्या आत टाकले. अरे किती वजन होणार आहे तुम्हाला मोकळ्या बॉटलवर ने. आणि पैसे टाकलेत काय म्हणून पैसे टाकलेत काय म्हणून. लज्जास्पद गोष्ट आहे राव मित्रांनो. किती किती वाईटपणा की पाण्याच्या बॉटल एवढ्या आत टाकलेले. ह्या गोष्टी टाळा मित्रांनो, टाळा. जर तुम्ही एखाद्या किल्ल्यावर येणार किल्ल्यावर येणार असाल आणि फिरणार तर ह्या गोष्टी तुम्ही आता टाळल्या पाहिजे. देव टाके म्हणजे पाण्या मुख्य टाके आहे ना, तो देव टाके हे वाईट वाटलं ते बघून. पाणी एवढं स्वच्छ मिळालं दिसलं, पण जे त्याच्यावर बघितलं ना ते ते वाईट होतं. चला आपण पुढे जा, आपला प्रवास चालू ठेवू. चला तर मित्रांनो, आपण किल्ल्यावर सगळ्यात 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 महत्त्वाच्या जागेवर आलेला आहे. आणि ह्या जागेवर आल्या आल्या जे फिलिंग झाले काय, त्याचबरोबर तुम्ही बघा इथे जे मावळे लढले त्यांच्या कृती बनवण्यात आलेले, म्हणजे आपले मावळे कसे हे करत होते. या इकडे इकडे त्यांच्या वास्तू केलेल्या आहे, इथं माहिती लिहिलेली आहे. तुम्ही आला तर ही माहिती जरूर वाचा. हे बघा किती सुंदर पद्धतीने उभा केलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही बघा ही मेन समाधी, नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी. जय शिवराय. आणि त्याचबरोबर त्यांचा स्थापन केलेला त्यांचा पुतळा तुम्ही बघू शकता. तर आता आपण बघतोय, मी थोडा वेळ बसतो, आणि मग आपण येऊया. तोपर्यंत तुम्ही अजून थोडा वेळ. तर मित्रा, मी तर थोडा वेळ बसलो आहे. तर आपण इथं बघतोय की इथे जीर्णोद्धाराचे काम चालू आहे, म्हणजे जे समाधी आहे ना त्याच्या आजूबाजू भोवती बांधकाम चालू आहे. खूप खूप चांगल्या पद्धतीचं व्हावं आणि खूप चांगलं आहे. आणि हा ठिकाण आहे खूप आठवणी आणि माझ्यासाठी तर खूप स्पेशल आहे, कारण माझ्या आयुष्यातले जन्म सुपर हिरो म्हणतात ना सोबत, ते माझ्या आयुष्यातले पहिले सुपर हिरो मी ह्यांना मानलेले. कारण मी लहान असताना आमचे वडील खूप साऱ्या मावळ्यांची, सरदारांची गोष्टी सांगायचे. त्यावेळी जेव्हा ह्यांची जेव्हा मी पहिल्यांदा स्टोरीज मला कथा सांगितलेली, जी झालेली माहिती सांगितली आमच्या वडील, तेव्हा माझ्यासाठी एक त्यांचा एक काय म्हणतात ते हे झालेले की मनात की हे प्रकाश सुपर हिरो आहे, मावळ्यावाले सरदार, की यांनी असा पराक्रम गाजवला. त्यासाठी ही स्पेशल जा जागा माझ्यासाठी स्पेशल. ह्यांना समोर नाही व्यक्त करता येत नाही अशी फिलिंग आहे. थोडा वेळ बसतो, जरा बघतो आणि मग आपण पुढे निघू.
मेल्या मनाचं.
तर मित्रांनो, आपण इथे एक देखावा बघत आहोत, जे आहे जेव्हा नरवीर तानाजी मालुसरे यांनी आहे ना, सुभेदार तानाजी मालुसरे यांनी जेव्हा हे घेतलेली शपथ घेतलेली आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या त्याचा हा देखावा तो. परत बाकी लढतानाचे जेव्हा ते धारातीर्थी लढताना पडले, परत तो कडावर चढून येताना त्या तिथे परत इथं त्यांनी लढायला, म्हणजे माझ्या मते हे सूर्याजी मालुसरे जेव्हा दोर कापून माघारी जेव्हा मावळ्यांना बोलवतात तो एक क्षण आहे. असा संपूर्ण ह्याचा एक मस्त असा यांनी देखावा इथं कोरलेला आहे. तर मंडळी, आपला सिंहगड झालेला आहे पूर्ण फिरून, पूर्ण फत्ते करून. तर आता आपण परतीच्या वाटेवर लागलेलो आहे. तरी आमच्या भावाचं आणि वहिनींचं इथे पेरू बिरू घ्यायची तयारी चालू झाली. खूप काय काय गोष्टी आहेत. अरे मला सांगायचं राहिलं आपल्यासोबत कोण कोण होते आज. आम्ही तिघंजण होतो, मी, वहिनी आणि बहिड्या. हे राहिलो सांगायचं. ब्लॉग संपवताना मी सांगते आपल्यासोबत कोण कोण आहे. त्याचबरोबर अशा तऱ्हेने आपला इथेच आपण इथे ब्लॉग संपूया. ह्यासोबत भेटू आपण पुढच्या कोणत्या तरी मोहिमेवर. टाटा, बाय बाय, जय हिंद, जय भारत.